सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने नव्हे तर भाजपानेच विकास केला आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेवर भाजपाचेच कमळ फुलेल असा दावा माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केला आहे. मिरजेतील प्रभाग सातमधील उमेदवार माजी नगरसेवक गणेश माळी, श्रीमती बानू मुसा जमादार, दयानंद खोत, उज्ज्वला बुधाजी कांबळे तसेच प्रभाग वीसमधील योगेंद्र थोरात यांच्या सहकार्याने उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी युवा नेते सुशांतभाऊ खाडे, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, फारुख जमादार, नितेश कांबळे हे उपस्थित होते. जनतेचा विकास करण्याचे धोरण नेहमी भाजपा राबवत असते, त्यामुळे कोट्यावधी रुपयांचा निधी आम्ही देताना कोणताही पक्ष किंवा कोणताही जात धर्म बघितला नाही असे सांगून सुरेशभाऊ खाडे पुढे म्हणाले, कोणकोणत्या पक्षात गेले त्यांच्याशी भाजपाला काही देणेघेणे नाही. भाजपमधून कोणी दुसऱ्या पक्षात गेलेला नाही. सर्वच्या सर्व अठ्ठ्याहत्तर ठिकाणी भाजपा निवडणूक लढवत आहे असून भाजपचं कमळ महापालिकेवर फुलेल. आम्ही सिस्टीमनुसार काम करत असतो. भाजप स्वबळावर अठ्ठ्याहत्तर ठिकाणी निवडणूक लढवत आहे असेही आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले.
आज होऊ घातलेल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आम्ही अठ्ठ्याहत्तर अर्ज सांगली जिल्ह्यामध्ये आज पूर्ण केले, त्यांचे ए बी फॉर्म दिले. पॅनल सगळीकडे आमच्या ताकदीने पॅनल लागलेले आहेत. त्यामुळं आजचा शेवटचा दिवस हा काय अर्ज भरण्याचे होते, काय ए बी फॉर्म द्यायचे होते ते आम्ही कंप्लिशन केलं. Total A B form total अठ्ठ्याहत्तर लोकांचे फॉर्म हे सगळे एकदम व्यवस्थित सबमिट झालेले आहेत. मला हे सांगायचं की जनतेला आव्हान करायचं आहे की विकासाला आपण प्राधान्य द्या, विकासाला मतदान करा. आज बघितलं तर आज सांगली जिल्ह्यामध्ये एक वेगळा गोंधळ तयार झालेला दिसतो. कोण कुठं, कोण कुठं, कोण कुठं, अजून आम्हालाही समजेना की जोपर्यंत फॉर्म स्क्रुटनी होणार नाही तोपर्यंत समजणार नाही की कोण कुठे गेला आणि कोण कुठे गेला आहे. पण ह्या ह्या निवडणुकीच्या माध्यमातून भाजप एका ताकदीनं एकवटून कार्यकर्ते सगळे नेते मंडळी एका ताकदीनं, एका विचारानं, एका माध्यमातून हे सगळे आज ताकदीनं लढायसाठी सज्ज झालेले आहेत. आणि आम्ही ही निवडणूक पुऱ्या ताकदीनं भाजपच्या वतीनं आणि आमच्या मित्रपक्षाच्या वतीनं काय असतील ते त्यांच्या माध्यमातून आम्ही ही ताकदीनं लढू. निश्चित आम्हाला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा झेंडा कमळ हे नगरपालिकेवर आम्ही फडकवणार, हे हे निश्चित झालेलं आहे. आणि ती जनता त्याबद्दल राहील, कारण विकासाबरोबर जनता राहते हे आम्हाला मान्य आहे आणि आम्हाला त्याचा अनुभव आहे. त्यामुळं निश्चितच हा ही नगरपालिका महानगरपालिकेच्यावरती झेंडा कमळाचा फडकणारच.
हा, महापालिकेचे उत्पन्न जरी मर्यादित असलं तरी सुद्धा राज्य शासनाचा निधी असेल किंवा तुम्ही किंवा सांगलीच्या आमदारांनी भरपूर निधी निधी दिला, कुठलाही पक्षपेक्ष बघितलं नाही, तरी सुद्धा आता मित्रपक्षाकडून नाराजी, जागा योग्य मिळाल्या म्हणून.
नाही, हे हे हे, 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 हे तुम्हाला सांगतो, मागल्या वेळी आम्ही निवडून आलो होतो त्यावेळेला आपला झेंडा तिथं लागला होता, त्यावेळी देवेंद्र भाऊंनी शंभर कोटी आपल्याला बक्षीस म्हणून दिलं होतं.
आरोप केले जातात.
त्यानंतर बऱ्याच वेळा शासनाचे पैसे आणण्यासाठी आम्ही सगळे आमदार, भाजपचे आमदार एकजुटीनं ताकद लावून भाजपच्या देवेंद्र भाऊंच्याकडून आम्ही पैसा नगरपालिका भरपूर आणला. मी पालकमंत्री असताना देखील नगरपालिकेला भरपूर पैसा दिला. कामं संपत नसतात, कामं असतात, कामं राहतात. आता हे निवडून आले की ते पॉइंटेड होतात, तिकडे होतात, पण उरलेली सुरलेली कामं ही भाजप पुऱ्या ताकदीनं करेल. देवाभाऊ आम्हाला पैसे देतील आणि निश्चितच केंद्रातून काय पैसे आणायचे, काय स्कीम आणायच्या. आता आम्ही रेल्वे पूल बांधले, आज रेल्वे पूल काय शासनाचा पैसा नाही आहे, पण तो केंद्राचा पैसा आहे. आम्ही केंद्र आता टाकळी रोडचा आपण पूल बांधला, आता आपण बेडगचा पूल बांधतोय, हे वरून वरून पैसे आले आपल्याला, पण केंद्रातूनही पैसे आपल्याला विकासासाठी आणता येतील, केंद्र राज्यातून आणता येतील. त्यामुळे आम्ही दोन्ही आमदार, सांगलीचे आमदार म्हणजे दादा आणि मी आणि आमचे सर्व सहकारी असतील, त्या सहकार्याच्या माध्यमातून निश्चितच काय राहिलेला विकास पूर्ण करण्याचा आम्ही कटिबद्ध आहोत.
अ, एक अ,
हे बसा, हे बसा गणेश, ते अधिकारी बघायला लागला.
नाही, असू दे, काय होत नाही पट्टांपती करायचं
जनस्वराज पक्षाला किती जागा सोडल्यात, काय काय ते जे काय मित्र पक्षाचे काय?
आणि किंवा आर पी आयला.
आम्ही आर पी आयला मला वाटतं अजून रेकॉर्ड माझा नाही, आता ए बी फॉर्म कसे सांगलीत वाटले ते माहीत नाही आहे, पण आर पी आयला एक जागा ठोकळींची सोडलेली आपण. जनस्वराज्याला आम्ही दोन तीन जागा सोडतोय, त्यामध्ये अडचण नाही. त्यांचे फॉर्म भरले त्याची तर उद्या बैठक बसेल आमची, त्यानंतर आम्ही कुठं करायचं, कसं ॲडजस्ट करायचं त्या पद्धतीने आम्ही ठरवणार आहोत. त्यामुळे बाकीचं बाकीचं कुठे युती झालेली दिसत नाही आम्हाला.